सर्व अंगणवाडी ताईंना माझा नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत MPR जो आहे पोषण ट्रॅकरमधील, त्याच्यामध्ये आपण कोणकोणती माहिती पाहू शकतो, ती कशी पाहू शकतो आणि या माहितीचा आपल्याला उपयोग काय होणार आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे ही माहिती आपल्यासाठी कोणत्या परिस्थितीत किंवा कशी उपयोगात येणार आहे तेही देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण जाऊया MPRवरती. तर या MPRवरती गेल्यानंतर पहा, याच्यामध्ये तुम्हाला काय काय डेटा पाहता येणार आहे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर सुरुवातीला जे आहे ते लाभार्थी आहेत. तर एकूण लाभार्थी जे आहेत ते इथं दाखवत आहेत. सुरुवातीला एकूण लाभार्थी म्हणजे एकूण पोषण ट्रॅकरमधील गरोदर स्तनदा 0 ते 6 वर्षापर्यंतचे जे लाभार्थी आहेत तुमचे ते दाखवत आहे. या महिन्यात जर तुम्ही काही नोंदी केलेल्या असतील तर त्या इथं दाखवत आहे. अंगणवाडी स्थलांतर काय 0 दाखवत आहे, म्हणजे अंगणवाडीतून जर बालके स्थलांतरित झाले असेल तर ते इथं दाखवतात. व निष्क्रिय 2, तर याच्यामध्ये एका बालकाला 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत व एक स्तनदा मातेला 6 महिने पूर्ण झाल्यामुळे 2 लाभार्थी निष्क्रिय झाले आहेत. मृत्यू 0 आणि तात्पुरते स्थलांतरित म्हणजे मायग्रेट आउट जे केलेले आहेत ते इथं 0 दाखवत आहे. तर याच्यामध्ये पहा तुमचे सर्व लाभार्थी इथं दिसत आहेत. आणि या पाठीमागील महिन्यामध्ये म्हणजे आपण MPR पाहत असताना आपण सुरुवातीला पोषण ट्रॅकरमध्ये पाठीमागील महिन्यामध्ये MPR पाहू शकतो. म्हणजे हा महिना मे आहे तर आपण एप्रिलचा MPR आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये पाहू शकतो. तर सुरुवातीला फक्त इथं लाभार्थी दिसत आहेत. तर हे जे लाभार्थी आहेत ते पाहण्यासाठी कोणते लाभार्थी आहेत ते या डेटावरती गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतील की हे लाभार्थी कोणते आहेत. आणि या लाभार्थ्यांचा जर वयोगट पाहायचा असेल तर तुम्हाला तपशीलवरती गेल्यानंतर पाहायला भेटेल. तर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पूरक पोषण आहार. तर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे पूरक पोषण आहार. तर पूरक पोषण आहारमध्ये तुमचा THR तसेच SCM म्हणजे गरम ताजा जो आहार आहे ते सर्व इथं दाखवत आहे. इथं तुमचे एकूण लाभार्थी दाखवत आहे, जे की गरोदर स्तनदा माता आणि 6 महिने ते 6 वर्षापर्यंतची बालके. आणि इथं दाखवत आहे ते 25 दिवसांमध्ये ज्या बालकांना तुम्ही HCM किंवा THR वितरित केला आहे त्या बालकांची संख्या इथं दाखवत आहे. तर त्यानंतर पहा इथं काय आहे, घरपोच आहार दिलेले दिवस, म्हणजे इथं आहार THRचे जे TPFD आहे ते इथं दाखवत आहे आणि इथं THRचे लाभार्थी तुम्हाला दाखवत आहे. तसेच तुम्हाला जे अंगणवाडीमध्ये उपस्थित HCM घेणारे लाभार्थ्याची संख्या इथं दाखवत आहे व HCMची TPFD इथं तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे एकूण किती दिवस या बालकांनी आहार घेतला त्याची एकूण कॅल्क्युलेशन तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. तर खाली तपशीलवरती गेल्यानंतर तुम्हाला काय माहिती पाहायला मिळणार आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि डेटावरती गेल्यानंतर तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे. तर पहा, या तपशीलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं काय पाहायला मिळत आहे. पहिलं म्हणजे इथं तुमच्या गरोदर माता किती आहेत व किती गरोदर मातांना तुम्ही THR वितरण केलेलं आहे. तर पहा, इथं एक गरोदर माता आहे पोषण ट्रॅकरमध्ये, ते एका मातेचे TPFD 25 होते. त्यानंतर स्तनदा माता किती आहेत, एकूण नोंदणी प्राप्त म्हणजे ज्या स्तनदा माता तुम्ही THRसाठी किंवा पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवले आहे ती इथं संख्या दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही ज्या मातांना 25 दिवस THR वितरण केलं आहे त्या मातांची संख्या इथं दाखवत आहे आणि इथं दाखवत आहे तुमची त्या 4 मातांची TPFD. त्याचप्रमाणे पुढे पहा, 6 महिने ते 3 वर्षाची बालके जी आहेत तुमची पोषण ट्रॅकरमध्ये ते इथं दाखवत आहे बालक संख्या. इथं ही बालक संख्या दाखवत आहे 25 दिवसामधले आणि या 25 बालकांची TPFD इथं 625 एकूण कॅल्क्युलेशन करून इथं दाखवत आहे. त्याचप्रमाणे खाली पहा, 3 ते 6 वर्ष जे अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित राहणारी बालके आहेत त्यांचं इथं कॅल्क्युलेशन तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर ही 25 बालके आहेत आणि घरपोच आहार दिलेला इथं याच्यासाठी दाखवत आहे की ज्या बालकाला आपण THR वितरित केला होता म्हणजे महिन्याच्या सुरुवातीला या बालकाला 6 महिने ते 3 वर्ष या वयोगटामध्ये हे बालक होतं आणि त्याला THR वितरित केल्यानंतर याचं 3 वर्ष वय कंप्लीट होऊन हे 3 ते 6मध्ये स्थलांतरित झालेलं बालक आहे. त्यामुळे इथं THRसाठी एक दाखवत आहे व या 25 बालकांची TPFD इथं तुम्हाला पाहायला मिळत आहे. इथं आहे या 25 बालकांची TPFD. तर पहा, पूरक पोषण आहारामध्ये तुम्हाला हा सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पहा, आपण सुरुवातीला गेलो होतो तपशीलवरती, तर डेटावरती गेल्यानंतर डेटामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, तर तुम्ही जेवढ्या काही बालकं आहेत तुमची त्यांची तुम्हाला इथं यादी पाहायला मिळणार आहे आणि त्या बालकांना तुम्ही किती दिवस आहार दिला आहे ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही THR त्या बालकाला दिला असेल तर पहा, डेज THR इथं दाखवत आहे आणि डेज SCM म्हणजे ज्या बालकांना तुम्ही गरम ताजा आहार दिला आहे त्यांचं तुम्हाला हे SCMमध्ये काय दिवस भरले असतील त्या बालकांचे ते दाखवणार आहे इथं आणि ज्या बालकांना तुम्ही THR वितरित केला आहे त्यांचं तुम्हाला THRमध्ये बालकांचे काय दिवस भरले आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याप्रमाणे तुम्ही जेवढ्या बालकांना THR किंवा SCM वितरित केला आहे त्या सर्व बालकांचं तुम्हाला त्या बालकांना किती दिवस तुम्ही आहार वाटप केला आहे ते डेटामध्ये जाऊन पाहता येणार आहे. तर चला आपण पुढील बघूया की पोषण ट्रॅकरमधील पुढचा जो मुद्दा आहे तो काय दाखवतो आणि कसं दाखवतो ते. तर पुढील आहे जो मुद्दा आहे तो आहे पूर्वशालेय शिक्षण. तर पूर्वशालेय शिक्षणामध्ये इथं तुम्हाला एकूण बालके तुमचे दाखवत आहे 3 ते 6 वर्ष वयोगटातील आणि त्यानंतर तुम्हाला दाखवत आहे 15 दिवसामध्ये उपस्थित असणारी बालके. म्हणजे आपण पूरक आहारासाठी 21 दिवसाची लेखी MPRला देतो व 16 दिवसांची अनौपचारिक शिक्षणासाठी बालके देतो. तर पोषण ट्रॅकरमध्ये 15 दिवस अंगणवाडीमध्ये उपस्थित असणारे बालके इथे दाखवत आहे आणि इथं दाखवत आहे 21 दिवस उपस्थित असणारी बालके. तर ही दोन्ही संख्या सेमच आहे, म्हणजे 21 दिवसामधली बालके 15 दिवसामध्ये हे आहेत. तर या बालकांची ही यादी आपल्याला इथं पाहायला मिळते डेटावरती गेल्यानंतर. या डेटावरती जर तुम्ही गेलात तर पहा, मी तुम्हाला दाखवते. या बालकांची तुम्हाला पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी उपस्थित असणारे दिवस याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर पहा, या डेटावरती गेल्यानंतर तुमच्या सर्व मुलांची इथं यादी दिसणार आहे तुमच्यासमोर आणि कोणते बालक किती दिवस उपस्थित होते हे देखील तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर पहा, इथं जे सुरुवातीचं बालक आहे याची उपस्थिती 0 दाखवत आहे. तर ही जी बालकं आहेत ती अंगणवाडी केंद्रामध्ये आहेत, परंतु इतर खाजगी शाळेमध्ये जात असल्यामुळे यांची उपस्थिती इथं 0 आहे. त्यानंतर जे पुढील बालके आहेत त्यांच्या पुढे त्यांची उपस्थिती सर्व बालकांची इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर ही झाली पूर्वशालेय शिक्षण. त्यानंतर पहा, इथं जो आहे पुढील जो मुद्दा आहे तो आहे गृहभेट. गृहभेट इथं दाखवत आहे की एकूण तुम्हाला गृहभेटी या महिन्यामध्ये किती द्यायच्या होत्या. तर 29 गृहभेटी एप्रिल महिन्यासाठी होत्या. तर पूर्ण किती केलेल्या आहेत, 29 गृहभेटी दिलेल्या आहेत आणि चुकलेल्या गृहभेटी 0 आहेत. तर तुम्हाला गृहभेटी देखील पाहता येतात. तपशीलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोणत्या वयोगटामध्ये तुम्ही या गृहभेटी दिल्या आहेत ते तुम्हाला पाहता येईल. तर 29 मधील एक जी गृहभेट आहे इथं पहा, ती दिलेली आहे गरोदर मातेला आणि त्यानंतर स्तनदा मातेला त्यामधील 8 गृहभेटी दिल्या आहेत आणि 20 ज्या आहेत त्या 0 ते 2 वर्षातील वयोगटातील बालकांना देण्यात आल्या आहेत. तर या गृहभेटीचे प्रत्यक्ष लाभार्थी तुम्हाला डेटावरती जाऊन पाहता येतात. तर चला आपण पाहूया, मी तुम्हाला दाखवते. तर या डेटावरती गेल्यानंतर पहा, 29 लाभार्थी जे की आपण त्यांना गृहभेट दिले आहेत ते सर्व लाभार्थ्याची इथं यादी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो म्हणजे वाढीची देखरेख म्हणजे वजनाचं. तर यामध्ये पहा, 0 ते 6 वर्षाची पात्र जी बालके आहेत वजन घेण्यासाठी ते 58 आहेत. तर वजन घेतलेली म्हणजे एकूण मोजलेली बालके 58च आहेत. त्यानंतर पहा पुढे काय आहे, तर तीव्र बुटके जी ज्यांची उंची खूप कमी आहे अशी 4 बालके आहेत. यामधील मध्यम बुटके 11 आहेत आणि अतिलठ्ठ म्हणजे जे जाड आहेत अशी 2 बालके आहेत आणि जाडमध्ये 0, तीव्र कमी वजनाचे 0 बालक आहे. मध्यम कमी वजनाचे म्हणजेच हे जे मध्यम कमी वजनाचं बालक आहे ते म्हणजे माऊ बालक. तर माऊची 2 बालके माझ्याकडे आहेत, तर हे इथं दाखवत आहे. आणि अतितीव्र कुपोषित म्हणजेच सॅम मॅम. तर ह्याच्यामध्ये माझ्याकडे सॅममध्ये बालक नाही तर मॅममध्ये एक बालक आहे ते इथं दाखवत आहे. मध्यम तीव्र कुपोषित व अतितीव्र कुपोषित म्हणजे सॅम मॅम आणि तीव्र कमी वजनाचा आणि मध्यम कमी वजनाचं म्हणजेच साऊ माऊ. तर तुम्ही देखील तुमच्या पोषण ट्रॅकरच्या डेटामध्ये जाऊन तुमचा रिपोर्ट चेक करू शकता की तुमच्याकडे सॅम तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये किती आहेत, मॅम किती आहेत आणि साऊ किती आहेत, माऊ किती आहेत. तर त्यानंतर मी तुम्हाला तपशीलमध्ये जाऊन दाखवते की याच्यामध्ये तपशीलमध्ये काय दाखवतं आणि डेटामध्ये काय दाखवते. तर पहा, या तपशीलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पहा इथं पाहायला मिळतात ते म्हणजे एकूण लाभार्थी तुमचे किती आहेत. तर वजनासाठी एकूण लाभार्थी 50 आहेत, वजन घेतलेली 50 लाभार्थी आहेत आणि पाठीमागच्या प्रमाणे तिथं दाखवत आहे. फक्त इथं दोन वयोगटामध्ये डिवाइड केलं आहे, ते म्हणजे 0 ते 5 वर्ष आणि 5 ते 6 वर्ष. तर याच्यामध्ये हे डिवाइड केले आहे. तर 5 ते 6 वर्षामध्ये 8 लाभार्थी आहेत आणि 8 लाभार्थ्याची वजनं मोजली आहेत आणि हे 8ही लाभार्थी नॉर्मल आहेत, त्यामुळे हे कशामध्येही नाहीत. आणि मागचा जो रिपोर्ट मी तुम्हाला वाचून दाखवला ते लाभार्थी इथं दाखवलेले आहेत, म्हणजे एक मॅममध्ये, 2 माऊमध्ये आणि याप्रमाणे, आणि बुटका तीव्र बुटके 4, मध्यम बुटके 11 आणि अतिलठ्ठ 2 असा हा इथं तुम्हाला रिपोर्ट पाहायला मिळतो. हा तपशीलमधला रिपोर्ट. आता तुम्हाला डेटामध्ये गेल्यानंतर या सर्व बालकांची यादी व या बालकांची श्रेणी तुम्हाला पाहायला मिळते. तर पहा, या डेटावरती गेल्यानंतर तुम्हाला सर्व बालकाची तुम्ही श्रेणीची खात्री करू शकता. तसेच पाठीमागच्या महिन्यामधील तुमच्या बालकाची वजन आणि उंची तुम्ही काय भरली होती हे देखील तुम्हाला पाहायला मिळतं. पहा इथं, किंवा कुठल्या बालकाचे तुम्ही वजन कोणत्या तारखेला भरलं आहे त्याची श्रेणी उंचीनुसार, सॅम मॅम आणि वयानुसार देखील तुम्हाला सर्व श्रेण्या इथं तुम्ही तुमच्या प्रत्येक बालकाची चेक करू शकता. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे बालक बुटके आहे का, आणि दुसरा जो आहे तो वयानुसार बालकाची श्रेणी आहे म्हणजेच साऊ माऊ, आणि तिसरं जो आहे तो लुकडेपणाचा प्रकार म्हणजेच सॅम मॅम, म्हणजे उंचीनुसार तुमचं बालक नॉर्मल आहे का ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा MPR पाहू शकता. तर पहा, हा MPR तुम्ही एकाच महिन्याचा नाही तर तुम्हाला ज्या महिन्याचा हवा आहे त्या महिन्याचा तुम्ही पाहू शकता आणि तो MPR तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. तसेच तुम्हाला जर तुमची एखादी गृहभेट नोंदवायची राहिली असेल किंवा तुम्हाला खात्री करायची असेल की त्याच तारखेला तुम्ही गृहभेट दिली आहे किंवा पाठीमागच्या कोणत्याही महिन्यात तुमच्या बालकाचं वजन काय होतं किंवा त्या बालकाची श्रेणी काय होती हे देखील तुम्ही या MPRवरून चेक करू शकता. तर ते कसं मी तुम्हाला सांगते. तर पहा, इथं MPRच्या वरती जे तुम्हाला इथं दिसत आहे एप्रिल 2025, तर याच्यावरती गेल्यानंतर तुम्ही तुमचा कोणत्याही महिन्याचा रिपोर्ट डाउनलोड करू शकता आणि तुमचा तो त्या महिन्याचा रिपोर्ट तुम्ही डाउनलोड करून चेक करू शकता. मी तुम्हाला करून दाखवते. तर पहा, एप्रिलवर टच केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक माहिती ओपन होते. तर इथं हा जो पहिला कॉलम आहे तो डेटचा आहे, याच्यामध्ये महिना आणि इथं वर्ष. तर तुम्हाला ज्या महिन्याचा हवा आहे त्या महिन्याचा तुम्ही MPR या पद्धतीने डाउनलोड करू शकतात. मी तुम्हाला तेही करून दाखवते. तर आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्याचा रिपोर्ट डाउनलोड करून मी तुम्हाला दाखवते डाउनलोड कशा प्रकारे करायचं ते. तर तुम्ही याप्रमाणे कोणताही महिना सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही वर्ष देखील सिलेक्ट करू शकता. 2024 आणि 2025 या दोन वर्षाची MPR तुम्ही पाहू शकता. 2024-25मधील कोणत्याही महिन्याचा तुम्ही MPR download करून पाहू शकता. तर पहा, मार्च महिन्याचा मी MPR तुम्हाला डाउनलोड करून म्हणजे कसा करायचा ते दाखवते. तर तुम्ही जेव्हा महिना सिलेक्ट कराल तुम्हाला पाहिजे तो आणि वर्ष सिलेक्ट करा, त्यानंतर हे जे लाल कलरच्या बॉक्समध्ये कन्फर्म दिसत आहे त्याच्यावरती टच करा. सॉरी, फेब्रुवारीचा पाहूया आपण. आणि खाली तुम्हाला दिसत आहे मासिक नोंदणी डाउनलोड करा असा एक निळ्या कलरचा बाण दिसत आहे, तिथे तुम्हाला टच करायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे तुमच्यासमोर फेब्रुवारी महिन्याचा पहा इथं महिना आला आहे, फेब्रुवारी 2025 फेब्रुवारीचा हा MPR तुमच्यासमोर आलेला आहे. तर याच्यामध्ये देखील तुम्ही पहा कौटुंबिक तपशील म्हणजे कुटुंबाची माहिती, पूरक अन्न साठा म्हणजे पूरक पोषण आहार, पूरक आहाराच्या नोंदी, साठ्यामध्ये तुम्हाला जो आपण साठा नोंदवतो तो देखील इथं दिसणार आहे. पूर्वशालेय शिक्षण आपण ज्या प्रमाणे पाठीमागचा MPRचा रिपोर्ट पाहिला तो, प्रेग्नन्सी डिलेवरी किंवा लसीकरण, त्यानंतर पुढील मुद्दे पहा, गृहभेट, संदर्भ सेवा, ग्रोथ रेकॉर्ड ऑफ चाइल्ड म्हणजे वजनाचे जे रेकॉर्ड आहे ते सर्व तुम्हाला इथं डाउनलोड करता येणार आहे. तर हे डाउनलोड कसं करायचं, तर डाउनलोड करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला हे जे एक सिम्बॉल दिसत आहे त्या सिम्बॉलवरती तुम्ही टच करा. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला जी कोणती माहिती तुम्हाला पाहायची असेल, तुम्हाला जरी गृहभेटीच्या तारखेसहित तुम्ही याच्यामध्ये डेटा पाहू शकता. तुमची कोणतीही गोष्ट मिसिंग असेल तर तुम्ही इथं बघून चेक करू शकता किंवा तुमच्या रेकॉर्डला ती पूर्ण करू शकता. तर या सिम्बॉलवरती टच केल्यानंतर तुम्हाला जी माहिती हवी आहे त्याच्यावरती तुम्हाला रिक्वेस्ट जी दाखवत आहे निळ्या कलरमध्ये त्याच्यावरती जायचं आहे. तर मी तुम्हाला गृहभेटीच्या याच्यावरती करून दाखवते. रिक्वेस्ट म्हणल्यानंतर पहा डाउनलोड होत आहे. पहा, अशा प्रकारे या गृहभेटीची फेब्रुवारीच्या गृहभेटीची फाईल ही डाउनलोड झालेली आहे आणि ही फाईल तुम्ही पाहू शकता तुमच्या मोबाईलमध्ये फाईल मॅनेजरमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व तुम्ही या फेब्रुवारीमध्ये दिलेल्या गृहभेटी त्या कोणत्या तारखेला दिल्या हे देखील तुम्ही या डेटामध्ये पाहू शकता किंवा तुम्ही इतरही सर्व जेवढे मुद्दे या पोषण MPRमध्ये दिसत आहेत ते सर्व मुद्दे तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही कोणत्याही महिना इथं सिलेक्ट करून त्या महिन्याचा MPR अशा प्रकारे कन्फर्म करून खाली जे दिसत आहे इथं तुम्हाला मासिक नोंदी, त्याच्यावरती हा समोर जो बाण दिसत आहे याच्यावरती जाऊन तुम्ही सर्व MPR download करू शकता किंवा कोणतीही माहिती जी तुमच्या उपयोगासाठी येणार असेल किंवा लागणारी माहिती असेल ती सर्व माहिती तुम्ही अशा प्रकारे सर्व MPR तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये डाउनलोड करू शकता. तसेच तुमचं वजनाचे देखील रिपोर्ट तुम्ही चेक करू शकता, पोषण गृहभेटी चेक करू शकता, पूर्वशालेय शिक्षणाचे मुलांचे दिवस चेक करू शकता, TPLPD check करू शकता, सर्व काही माहिती तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या MPRचा उपयोग करून घेऊ शकता की तुमचे पाठीमागचे सर्व MPR या पोषण ट्रॅकरमध्ये सेव्ह आहेत. सर्व माहिती तुम्ही तुम्हाला हवी त्यावेळेस पाहू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.